नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
मालेगावच्या काकाणी विद्यालयात कारगिल विजय दिनानिमित्त आगळावेगळा भाजी बाजार उपक्रम. मालेगाव, जुलै सव्वीस. आज कारगिल विजय दिनाचे औचित्य साधून मालेगाव एज्युकेशन सोसायटी संचलित काकाणी विद्यालयाच्या किल्ला शाखेत इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी एक अनोखा भाजी बाजार उपक्रम राबवण्यात आला. चिमुकल्यांना व्यावसायिक ज्ञान, व्यवहार कौशल्ये आणि विविध भाजीपाल्यांची ओळख व्हावी या उद्देशाने हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांनी भाजीपाला कसा विकावा आणि खरेदी कसा करावा याचे प्रत्यक्ष धडे गिरवले. भाजीपाला विक्रीचे छोटे स्टॉल लावून विद्यार्थ्यांनी ग्राहकांशी संवाद साधला, दर ठरवले आणि पैशांचा व्यवहार केला. यामुळे त्यांना भाजीपाल्याची नावे आणि व्यावसायिक जगाची प्राथमिक माहिती मिळाली. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती कविता मंडळ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. सर्वांनीच या उपक्रमातून भाजीपाल्याची ओळख आणि व्यावहारिक ज्ञानाची उजळणी केली. विद्यार्थ्यांना लहानपणापासूनच व्यावसायिक दृष्टिकोन आणि व्यवहारातील बारकावे समजावून देण्यासाठी हा उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरला.
आमच्या काकाणी विद्यालय प्रायमरी स्कूल येथे भाजीचा बाजार भरण्यात आलेला आहे. हे चिमुकले पण आता इथे भाजीपाला घेण्यासाठी आलेले आहेत. दीदी, मकाई कशी दिली? मकाई कितीला आहे? पंधरा. आणि गाजर पंधरा आहे का? वा वा वा. दीदी, गोबी कितीला दिदी? हा, वीस रुपयाला. आणि मकाई आपण बघू शकतात, आज या दिदीने इथे सर्व मेथी, काकडी, तुमचं कोबीची भाजी, फुलावर, कारले, भेंडी, शिमला मिरची पण आणलेली आहे. शिमला मिरची पण दिसते इथे. टमाटे भरपूर आणलेले आहे. काय नाव दिदी तुझं? पूर्ण नाव सांग ना. कितीला आहे तू? दुसरी. बघा, दुसरीची मुलगी आहे. हे लहान मुलं भाजीपाला घेत आहेत. आज चांगलाच उपक्रम राबवला आहे. कन्या शाळेच्या मॅडम आल्या आहेत भाजीपाला घेण्यासाठी. मॅडम, कसा वाटतोय भाजीपाला? छान आहे ना? लहान मुलांनी जेव्हा उपक्रम राबवला आहे, तुम्हाला कसं वाटतंय आज?
हे बघा दादा, फुलावर कसं आहे? हे कसं आहे दादा? मे मेथीची जुडी कितीला आहे? दहा रुपयाला आहे. बघा, मॅडम पण बाजार घेत आहे आज. आज हा उपक्रम एकदमच छान पद्धतीने राबवण्यात आलेला आहे. आमच्या शाळेचे सेवक बाबू भाऊ शिंदे आलेले तिथे, अनंत शिंदे. कांदे. बा, नाव का तुझा? महेश. ओके. कांदा किती रुपये किलो आहे? पाच रुपये किलो. बघा, पाच रुपये किलो कांदा मिळतोय पावसाळ्यामध्ये. काय गिलके कसे आहेत? गिलके कितीला आहे? वीस रुपये पावशेर गिलके भेटत आहेत आज मार्केटमध्ये. बघा दीदी.